ज्या घराच्या दरवाजावर हे चार काम केली जातात त्या घरात माता लक्ष्मी आनंदाने प्रवेश करतात. सर्वांनाच वाटते की आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन व्हावं, लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर व्हावी, चिरकाल टिकावी व त्यासाठी प्रत्येक गृहिणी प्रयत्न करत असते. प्रातःकाळी माता लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करत असते. माता लक्ष्मी घरात प्रवेश करावी व घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर व्हावी यासाठी आपल्याला चार कामे घराच्या मुख्य दरवाजावर करायची आहेत. ही चार काम जर आपण केली तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. ज्यावेळी माता लक्ष्मी पृथ्वी भ्रमण करत असतात नेमकं त्याचवेळी दरिद्री देवी म्हणजेच अलक्ष्मी, जी माता लक्ष्मीची मोठी बहीण आहे, अलक्ष्मी ही माता लक्ष्मीची खूप ईर्ष्या करणारी असते. त्या माता लक्ष्मीला म्हणतात, माझी कोणी पूजा करत नाही म्हणून मी सतत तुझ्यासोबतच राहणार. म्हणूनच त्या माता लक्ष्मीच्या मागोमाग राहतात. ज्यावेळी माता लक्ष्मी आपल्या दारावरून जात असतात त्यावेळी दरिद्र देवीसुद्धा त्यांच्या मागे मागे असतात. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती आपण हे चार काम केले तर माता लक्ष्मी आपल्या घरात नक्कीच प्रवेश करतील व या उलट यापैकी एकही काम आपल्याला मुख्य दरवाजावर केलेले नसेल तर त्यावेळी दरिद्र देवी म्हणजे अलक्ष्मी ही आपल्या घरात प्रवेश करत असते. हे आपल्यावरती निर्भर आहे की आपल्याला कोणाला आपल्या घरामध्ये प्रवेश करून द्यायचा आहे, माता लक्ष्मीला की अलक्ष्मीला. माता लक्ष्मीला स्वच्छता व पवित्रता आवडत असते, तर या उलट दरिद्रा देवीला अस्वच्छता प्रिय आहे. सकाळी उठल्यानंतरनं दरवाजा झाडण्याची ही आपली रूढी परंपरा आहे व आपण झाडतोसुद्धा. सकाळी उठून मुख्य दरवाजा स्वच्छ झालेला असतो, त्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करते. कारण आधीच म्हटलं जातं की घराची कळा अंगण सांगतं. अशा प्रकारे आपल्याला लक्ष्मीला घरी बोलवायचं असेल तर मुख्य द्वार स्वच्छ ठेवलाच पाहिजे. दुसरी गोष्ट आहे, ज्या घराच्या दरवाजावर सकाळी लवकर उठून झाडून काढल्यानंतरनं पाण्याचा सडा मारला जातो त्याही घरात माता लक्ष्मी प्रवेश करते. तर मंडळी, याची योग्य पद्धत काय आहे हेही पाहूयात आपण. आपल्याकडे आपण सर्वजण घर झाडल्यानंतरनं घराच्या दरवाजावर पाण्याचा सडा मारतो, हे ठीक आहे, पण तांब्याच्या तांब्यामध्ये रात्री पाणी भरून ठेवावे. तर तांब्याचाच तांब्या का? तर तांब्याचा तांब्यात पाणी भरून ठेवल्यामुळे त्या पाण्याला गंगाजल एवढं महत्त्व प्राप्त होतं. हे पाणी आपल्याला चौकटीवर टाकायचं आहे, थोडंसं पाणी चौकटीवर टाकायचं. त्या तांब्यामधलं चौकट ही घराची मूळ असते. जर घराची मूळच पाणी टाकल्यामुळे किंवा पाणी शिंपडल्यामुळे सकारात्मक बनत असेल तर घरामधलं वातावरण शुद्ध व पवित्र का होणार नाही? तर नक्कीच होईल. चौकटीवर पाणी शिंपडावे. तुम्ही फुलांनी चौकटीवर पाणी शिंपडले तरीही चालेल किंवा डायरेक्टली हाताने पाणी शिंपडून वस्त्राने पुसून घेतलं तरीही चालेल व चौकटीची पूजा करायची. चौकटीसमोर लक्ष्मीची व गाईची पावले काढावीत. त्यानंतर फुले वाहावीत, हळदी कुंकवाने स्वस्तिक काढावे, चौकटीचीही पूजा करावी.
तर चौकटीची पूजा का करायची? तर चौकट ही लक्ष्मीचं स्वरूप असते, म्हणून त्यांची रोज पूजा करावी. रोज सकाळी उठायचं, घर स्वच्छ करायचं, त्याचबरोबर दरवाजा उघडला की प्रथम चौकटीवरती पाणी शिंपडायचं, चौकट पुसून घ्यायची आणि ज्यावेळी तुम्हाला टाईम भेटेल त्या टायमिंगला तुम्ही उंबऱ्याची पूजा करून घ्यायची. याने आहे ना घरातील वातावरण एकदम प्रसन्न होणार आहे आणि घरामध्ये सकारात्मकता तुम्हाला नक्कीच दिसणार आहे. हे केल्यामुळे माता लक्ष्मी ही या गोष्टींनी प्रसन्न होत असते. आता माता लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश तर करतीलच व तुमच्या घरात त्यांचं मनसुद्धा रमेल. माता लक्ष्मी ही खूपच चंचल स्वभावाची मानली जाते. त्या जास्त काळ एका जागेवर टिकून राहत नाहीत असंही म्हटलं जातं. असे काही आपले कर्म असतात की त्यामुळे माता लक्ष्मीलाही आपल्या घरात स्थिर व्हावं असं वाटतं. तिसरी गोष्ट आहे दारासमोर काढलेली रांगोळी. ज्या घरासमोर रांगोळी काढली जाते त्या घरात माता लक्ष्मी प्रवेश करतात. रांगोळीचे हे रंग माता लक्ष्मीला मोहित करतात. आपण रांगोळी काढल्यानंतर त्यावर हळदी कुंकू व्हावे. काही स्त्रियांना याची माहिती असते तर काही स्त्रियांना याची बिलकुलही माहिती नसते, त्यामुळे त्या रांगोळीवरती हळदी कुंकू टाकत नाहीत, वाहत नाहीत. तर मैत्रिणींनो, रांगोळी ही सुवासनं असते असं आपलं शास्त्र आपल्याला सांगत असतं. म्हणून रांगोळी देवासमोर काढा किंवा दरवाजासमोर काढा किंवा तुम्ही कुठल्याही कार्यक्रमात रांगोळी काढा, पण त्यावर ते आहे ना हळदी कुंकू वाहिलंच पाहिजे. माता लक्ष्मीला मोहित करण्यासाठी माता लक्ष्मीने आपल्या घरात प्रवेश करावा म्हणून रांगोळी ही रोज काढलीच पाहिजे. थोडं का होईना, छोटं का होईना उंबऱ्याच्या बाहेर फूल असावं. ताई, काही कारणास्तव रोजची रोज आम्हाला उंबऱ्याच्या बाहेर रांगोळी काढणं शक्य नाही होत, खूप हवा असते, केव्हा केव्हा या गोष्टी माझ्यासोबतही घडतात. तर तुम्ही तुळशीपुढे एखादा रांगोळीचा टिपका द्या किंवा तुम्ही तुमच्या देवघरासमोर जरी रांगोळी काढली तरीही चालेल, पण दरवाजात किंवा घरामध्ये छोटं होईना आपल्या रोजची रोज फूल हे काढणं अत्यावश्यक आहे. आता आपण रांगोळीमध्ये रंग भरतो. या रांगोळीत भरलेले रंग आपल्या घरामध्ये सुख समाधान आणणारे असतात. चौथी गोष्ट आहे, सकाळी लवकर उठून उत्तर दिशेला पाण्याची कळशी भरून ठेवली पाहिजेत. पहा, यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न राहतात, कारण उत्तर दिशा ही कुबेर व माता लक्ष्मीची मानली जाते. हे धनसंपत्तीचे व समृद्धीचे कारक आहे व पाणीसुद्धा समृद्धीचंच प्रतीक मानलं जातं. म्हणून या दिशेला पाणी भरून ठेवल्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होतात. हे नियम माता लक्ष्मीला आवडतात. म्हणून या चार गोष्टी सकाळी केल्या तर पहा घरामध्ये कशाचीच कमी पडणार नाहीये. जसं माता लक्ष्मी घराचं मुखद्वार झाडल्यामुळे, पाणी शिंपडल्यामुळे किंवा रांगोळी काढल्यामुळे माता लक्ष्मी घरात प्रवेश करतात. आपल्या घरामध्ये त्यांचं मन रमतं. या उलट केलेले कार्य दरिद्रादेवी म्हणजेच अलक्ष्मीला आवडतं, त्यात त्यांचं मन रमतं. ज्या घरामध्ये लोक उशिरापर्यंत झोपतात, घराचं अंगण झाडत नाहीत, पाणी शिंपडत नाहीत किंवा रांगोळी काढली जात नाही, त्या घरी मी प्रवेश करणार. व पूजापाठ केला जात नाही किंवा पूजापाठ केली जाते पण ती उशिरा अवेळी केली जाते, या पूजेला अर्थच नसतो. अशा घरातही दरिद्र देवीचं मन रमून जातं, त्या घरामध्ये त्या प्रवेश करतात. त्यामुळे तुम्हाला काय करायचं काय नाही करायचं हे तर लक्षातच आलेलं असणार आहे. तर मंडळी, आपल्या घरामध्ये लक्ष्मीला आमंत्रित करायचं आहे की अलक्ष्मीला आमंत्रित करायचं आहे हे आपल्या कर्मावर अवलंबून असतं, हे आपण ठरवायचं असतं. तर प्रत्येक ताईंच्या लक्षात आले असेल की आपण रोज सकाळी न चुकता आपल्या दारावरती एकदम छोटीशी सेवा आहे त्या आपण आवर्जून करतच असतो. ज्या कोणी ताईंकडून या सेवा घडत नसेल तर आवर्जून तुम्ही या सेवेला आजपासून सुरुवात करा. सकाळी उठलं की घर दार स्वच्छ झाडून घ्यायचं, उंबरा पुसून घ्यायचा आणि सकाळी तुम्हाला 9च्या आतमध्ये उंबऱ्याची पूजा करायची आहे. रोजच हळदीचं लेपन करावं असं नाही. अमावस्या, पौर्णिमा, मंगळवार, गुरुवार, शुक्रवार तुम्ही उंबऱ्याला हळदीचं लेपन करू शकताय. आणि रोज फक्त दोन्ही साईडला पावले आपण लावलेली असतात लक्ष्मीची, त्याच्यावरती तुम्ही हळदी कुंकू टाका, एक एक फूल व्हा. आणि संध्याकाळच्या टायमिंगला, सकाळी शक्य नाही झालं तर तिली सांजेच्या टायमिंगला उंबऱ्यावरती तुपाचं निरंजन किंवा तुपाचा किंवा तेलाचा दिवा तुम्ही लावून द्या. एक उदबत्ती अगरबत्ती तिथे तुम्ही लावून द्या. ही सेवा तर तुम्ही करू शकताय.
I hope आजची माहिती, आजचा व्हिडिओ पण तुम्हाला नक्कीच आवडलेला असणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर करात मग तुमच्या ताई, दिदी, वहिनी, काकू, मामा, मामी कोण असतील त्यांना शेअर करा व्हिडिओ आणि लाईक करा. चॅनलवरती जर नवीनच आलेले असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच आपण नवनवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.